एका बाजूला विज्ञानाची प्रगती आणि दुसऱ्या बाजूला अनेक अंधश्रद्धांना कवटाळून जगणारा समाज, हे दृश्य आज आपण सर्वत्र पाहत आहोत. असं असताना रायगड जिल्ह्यात 25 डिसेंबर स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती रायगडच्या वतीनं महाडमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह चवदार तळे येथे 2 दिवसीय अंधश्रद्धा निर्मूलन कला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या कला प्रदर्शनात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या 35 वर्षांची वाटचाल, समितीचे परिवर्तनाचे काम, 2500 वर्षांचा विचाराचा प्रवास या प्रदर्शनात मांडण्यात आला. कलाकृती, पोस्टर्स, चित्रे इत्यादींच्या माध्यमातून प्रभावी मांडणी करण्यात आली आहे. या प्रदर्शनाला शैक्षणिक सहली, महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले पर्यटक, प्रेक्षकांनी मोठ्या संख्येनं भेट दिली आहे.
मांडलेलं आहे. खरंच हे प्रदर्शन इतकं आम्हाला तर उद्बोधक वाटलं की या ठिकाणी आल्यानंतर बरीचशी माहिती मिळाली. आजही समाज हा जवळजवळ बऱ्याचशा ह्या अनेक चुकीच्या गोष्टी करत राहतो आणि या ठिकाणी ह्या 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिनाच्या वर्धापन दिनी या ठिकाणी बरीचशी संख्या या ठिकाणी आल्यामुळं इथं बऱ्याचशा लोकांना याचं जे ज्ञान मिळणं हे काळाची गरज होती आणि या संस्थेनं हे जे उपलब्ध करून दिलं या ठिकाणी, त्याच्यामुळं काय हा बऱ्याचशा जनसंपर्क वाढलेला आहे आणि याच्यामुळं बरेचशी लोक सज्ञान व्हायला मार्ग निश्चितच मोकळा आहे. आणि या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नरेंद्र दाभोळकर सरांचे वेगवेगळे सुविचार मांडली, त्यांची मांडणी केलेली आहे, व्यवस्थित मांडणी करून ठेवलेली आहे आणि ही मांडणी फार योग्य तऱ्हेनं वाटलं की याच्यातून बराचसा अभ्यास व्हायला लागला आणि अभ्यास झाला. मी आज लांब माझ्या गावी होतो, परंतु हे प्रदर्शन पाहण्यासाठी खास मी या ठिकाणी आलो.
महाडमध्ये कला प्रदर्शन भरवलेलं आहे. स्त्री मुक्ती दिनाच्या औचित्यानं आपण हे कला प्रदर्शन महाडमध्ये घेऊन आलेलो आहोत. जर तुम्ही हे कला प्रदर्शन पाहिलं तर महाराष्ट्र अनिसचं 1989च्या कामाला सुरुवात झाली, तिथून ते आजपर्यंत 35 वर्षाच्या कामाचा आढावा घेणारं हे कला प्रदर्शन आपण इथं मांडलेलं आहे. याचे दोन भाग आहेत. एक तर 35 वर्ष आम्ही ज्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या कामांवर लक्ष केंद्रित केलं त्या विभागांची माहिती, त्याच्या मागचा विचार आमचा आणि ते कशाचं म्हणजे त्याचं मूळ काय आहे हे सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबरीने मधला जर भाग बघितला तर तो आमच्या वारशाचा आहे. म्हणजे महाराष्ट्र अनिसचं काम हे कुठल्या वारशावर अवलंबून आहे, कुठल्या वारशावर चालतं ते आम्ही इथे दाखवतोय की इथलं जे काम आहे ते संतांच्या सुधारकांच्या विचारांचं पुढे घेऊन जाणारं काम आहे आणि तो वारसा आम्हाला संविधानाच्या जागृतीपर्यंत पोहोचवायचा आहे. पूर्णतः संविधानाला अभिप्रेत असणारी समाजरचना अपेक्षित असताना एक स्वप्न आम्ही पाहतोय विवेकी समाज निर्मितीचं, ते सगळं मांडण्याचा आम्ही याच्यातून प्रयत्न केलेला आहे. गेले 2 दिवस महाडमध्ये कला प्रदर्शन भरले, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, हजारोंच्या वर आपल्याला इथे लोक बघायला मिळालेली आहेत. हे कला प्रदर्शन आणि हे काम असंच पुढे जावं अशी आमची मनोमन इच्छा आहे.